तर लाडकी बहीण योजनेवरनं श्रेयवाद सुरू असतानाच Pankaja Munde एक मोठं विधान केलंय. लाडकी बहीण योजना आणली पाहिजे असं मीच वरिष्ठांना म्हटलं होतं, असं विधान त्यांनी केलंय. याबाबतचा एक किस्सा Pankaja Munde सांगितलाय. मी मध्य प्रदेशची निवडणूक हाताळली. शिवराज सिंग चौहान यांनी मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणा ही योजना आणली आणि त्यानंतर परळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची त्या काळातली सभा होती. या सभेत मी उगाच बोलता बोलता बोलले, शिंदे साहेब, फडणवीस साहेब, लाडली बहना सारखी लाडकी बहीण आणा, आपलं सरकार पुन्हा 100% येईल. आणि सहजच असं मी म्हटलेलं होतं आणि बोलाबोलीची गाठ पडली. मी काही केलेलं नाही, लाडकी बहीण योजना माझी कल्पना आहे, असं सूचक विधान मात्र बीडमधल्या सभेत Pankaja Munde केलंय.
लवकर ते वाण्याचे पैसे द्या लवकर. उदारी स्त्रीला जमत नाही. आता या मायमावल्या बसल्या, यांना लाडकी बहीण केलंय सरकारने, तर त्यामुळेच आम्ही मंत्री झालो ना. तुमच्यामुळंच हे सरकार आलेलं आहे. हे लाडकी बहीण या सरकारने केलेलं आहे. ही माझी कल्पना आहे. शंकर देशमुख म्हणाले असं माझं म्हणणं नाही, मी स्वतःला एवढं मोठं नाही समजत, पण मी मध्य प्रदेशची निवडणूक हाताळली, शिवराजजी चव्हाणनी लाडली बहीण योजना आणली आणि माझ्या परळीमध्ये सभा होती तेव्हा एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री, तेव्हा उपमुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. तर मी त्या सभेमध्ये म्हणले की शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, लाडली बहिणासारखी लाडकी बहिणांना आपलं सरकार 100% उगा बोला फुलाची गाठ पडली.